एक स्टेज म्हणू शकतो जिथे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे जे प्रेक्षकगण येतात त्यांना इथे बसण्यासाठी जागा आहे आणि त्याच बाजूला समोर पाहाल तर तुम्हाला चिऱ्यांनी बांधलेलं घरसुद्धा दिसेल. आणि ही विहीर पाहू शकतो आपण किती मोठी आहे ती. तो छोट्याशा डबक्यामध्ये खूप सुंदर असे कमळं आहेत. हे ग्रेइश नाही सॉरी पिंकिश शेडमध्ये आहे. तुळशीची तुळस वगैरे आहे, तुळशीची झाडं आहेत. त्यानंतर ही मुख्य एंट्री मंदिरात जाण्यासाठी. मंदिराच्या आतमध्ये पाहू शकतो आपल्याला छान अशी नक्षीकाम केलेलं दिसेल. त्याचप्रमाणे ह्या बाजूला सुद्धा बसण्यासाठी जागा आहे. त्याचप्रमाणे मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर मंदिर दिसते. या बाजूला आहे गणपती अथर्व शीर्ष आणि या बाजूला आहे गणपती स्तोत्र. बघू शकतो खूप छान मंदिर आहे. समोर आपल्याला गणपती बाप्पा, शंकर बाप्पा आणि पार्वती आईंचं दर्शन नक्कीच होईल. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर mithbav गावचा एक व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि आज मी आलेली आहे ते म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिरात. आणि हे मंदिर कुठे आहे, कसं आहे आणि सभोवतालचा जो परिसर आहे तो कसा आहे तो आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर आजच्या व्लॉगला सुरू करूया. तर मग मंडळी, आता मी जिथे उभी आहे ती आहे उत्कटवाडी आणि आपण पाहू शकतो सभोवताली आपल्याला परिसर दिसेल, झाडं आहेत, घरं आहेत आणि हे आहे ते मंदिर श्री देव गणपती मंदिर उत्कटवाडी mithbav. चला, ही आहे मेन एंट्री आणि आता आज जाऊया आणि मंदिर कसं आहे आणि मंदिराचा जो सभोवतालचा परिसर आहे तिथे एक जुनी मोठी विहीर आहे, तीही मी तुम्हाला दाखवते कुठे आहे ती. हे आहे समोर मंदिर. मंदिर पाहू शकतो, नव्यानेच डागडुजी केलेली आहे मंदिराची, त्यामुळे खूप छान दिसतंय. आणि कोकणातली मंदिरं ही पाहण्यासारखीच असतात. इथे बाजूला घर आहे, त्याचप्रमाणे हे दीपस्तंभ आहेत, तेही तुळशीचे तुळस वगैरे आहे, तुळशीची झाडं आहेत. त्यानंतर ही मुख्य एंट्री मंदिरात जाण्यासाठी. खूप शांत आणि मस्त परिसर आहे. इथे या बाजूला बसण्यासाठी जागा आहे बघा. मंदिराच्या आतमध्ये पाहू शकतो आपल्याला छान अशी नक्षीकाम केलेलं दिसेल. त्याचप्रमाणे ह्या बाजूला सुद्धा बसण्यासाठी जागा आहे. त्याचप्रमाणे मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर मंदिर दिसते. या बाजूला आहे गणपती अथर्व शीर्ष आणि या बाजूला आहे गणपती स्तोत्र, जे आपण शाळेमध्ये असताना नक्कीच पठण करायचो. चला आता आज जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
त्याचप्रमाणे आपण इथे पाहू शकतो आपल्याला फलक लावलेला असेल, श्री गणपती देवालय नवीन वास्तूचे उद्घाटन माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांच्या हस्ते इथे झालेलं आहे. आणि हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते. बघू शकतो खूप छान मंदिर आहे. समोर आपल्याला गणपती बाप्पा, शंकर बाप्पा आणि पार्वती आईंचं दर्शन नक्कीच होईल. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो दोन्ही बाजूला आपल्याला मूषक बसलेले दिसतील. त्यामुळे खूप सुंदर गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे. आलात मिठबावला तर नक्की दर्शन नक्कीच घ्या. चला मंडळी, आता तिथे आपण पाहायला जाऊया ती म्हणजे सर्वात मोठी विहीर आहे. इथे कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो परिसर आहे सभोवतालचा तोही तुम्ही पाहू शकता कसा आहे तो मंदिराच्या आजूबाजूचा. इथे रंगमंच आहे ज्याला आपण मिनी एक स्टेज म्हणू शकतो, जिथे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे जे प्रेक्षकगण येतात त्यांना इथे बसण्यासाठी जागा आहे, व्यवस्थित प्रॉपर छत वगैरे आहे, त्यामुळे उन्हा पावसाळ्याचा त्रास होणार नाही. आणि त्यानंतर ह्या साईडला पाहाल ना तर तुम्हाला इथे चूल दिसेल. म्हणजे जेव्हा म्हणजे फंक्शन असतात देवळामध्ये तेव्हा इथे भोजन वगैरे बनवण्याची व्यवस्था इथे केली जाते, त्यामुळे इथे चूल आहे. आणि हा सभोवतालचा परिसर पाहाल तर तुम्हाला इथे उंच उंच माडाची झाडं, नारळ वगैरे दिसतील. ह्या बाजूला नारळाची झाडं, आंब्याची झाडं, काजू ते सर्व. चला आता पुढे जाऊया, जिथे विहीर आहे ती विहीर दाखवते कशी आहे ती. आणि त्या विहिरीचा तुम्ही डायमीटर पाहाल तर नक्कीच तुम्हाला पण आवडेल, एवढी मोठी विहीर आहे. या बाजूला सुद्धा बसण्यासाठी जागा आहे, कट्टा आहे बसण्यासाठी हा. आणि त्याच बाजूला समोर पाहाल तर तुम्हाला चिऱ्यांनी बांधलेलं घर सुद्धा दिसेल. आणि ही विहीर पाहू शकतो आपण किती मोठी आहे ती. आणि ह्या विहिरीतलं पाणी दाखवते मी कसं आहे ते. हे बघू शकता तुम्ही, अगदी वरपर्यंत आहे पाणी. तेही आता या सीझनमध्ये, समर सीझनमध्ये मस्त पाणी एकदम वरपर्यंत आहे. पिण्यायोग्य आहे की नाही माहीत नाही, पण पाणी विहिरीला भरपूर आहे. मंडळी, जसं तुम्हाला ह्या बाजूला इथे गणपती बाप्पाचं मंदिर दाखवलं ना, त्याच्याच बाजूला इथे छोटंसं एक डबकं आहे, म्हणजे छोटंसं तळं म्हणू शकतो. पावसाळ्यात कदाचित इथे पाणी भरपूर असेल भरलेलं. आणि तिथे खाली जाऊन येऊया, कारण तिथे ना आहेत कमळ, एक पांढरं कमळ आहे आणि मस्त छान असं गुलाबी कलरचं कमळ आहे. दाखवते तुम्हाला कसं आहे ते. पण पावसात इथे भरपूर पाणी भरत असेल, कारण ही जागा थोडीशी आतमधल्या बाजूला आहे, खोलगट आहे. आणि आपण इकडनं पाहू शकतो छोट्याशा डबक्यामध्ये खूप सुंदर असे कमळं आहेत. हे ग्रेइश नाही सॉरी पिंकिश शेडमध्ये आहे हे कमळ. इथे बघू शकतो, कोपऱ्यात झूम करून दाखवते. हे बघा, इथे आहे सफेद कमळ आणि त्याचप्रमाणे त्याच्या त्या बाजूला तिथे आहे गुलाबी कलरचं कमळ.
ओके, सो तर मंडळी, हा होता छोटासा या mithbav गावातील उत्कटवाडी या ठिकाणातला हा गणपती बाप्पाचा एक छोटासा मंदिराचा व्हिडिओ. आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. जर कधी मिठबावला आलात ना तर नक्की एकदा ह्या जागेला अवश्य भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. आणि सोबतच जसं मी तुम्हाला दाखवलं ते सर्वात मोठे इकडचं आकर्षण म्हणजे ते म्हणजे इकडे असलेली ही विहीर. तो नक्की एकदा या. आणि हा जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that, bye bye.